Welcome to Rashmi's Rasoi. आत्तापर्यंत तुम्ही मी बनवलेलं गोळीच्या मास्याचं कालवण किंवा त्याच्या डोक्याचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी बघितली असेल, पण आज मी तुम्हाला घोळ माशाच्या काट्याचं कालवण कसं बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. गोळीच्या माशाचं काट्याचं कालवण बनवण्यासाठी आपण हा गोळ माशाचा अख्खा काटा घेतला आणि हे बघा, हे असे पीसेस असतात. कापताना त्यांना सांगायचं आहे का हा मधला मणी आहे ना तो ठेवायचा असतो. नंतर आपण 2 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. हळद घेतली 1 चमचा, 2.5 ते 3 चमचे आपण हा घरचा आगरी कोळी मसाला यूज करणार आहोत. 4-5 कोकमाची टापं. फोडणीसाठी आपण या हिरव्या मिरच्या दोन दोन तुकडे असे करून घेतलेत. लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात. नंतर ह्याच्यासाठी आपलं नेहमीचं सुकं खोबऱ्याचं आपण वाटण यूज करणार आहोत. त्यासाठी सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय. लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा नेहमीप्रमाणे हे असं वाटण पाणी न घालता आपण वाटून ठेवलंय आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. गॅसवर आपण हे एक मोठं पातेलं ठेवलंय, कारण का काटा कसा थोडा मोठा असतो, शिजायला पण त्याला जागा व्हायला पाहिजे. ह्याच्यात आपण 2 टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल काढून घेतलं की फोडणीसाठी आपण या हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या, लसणाच्या पाकळ्यांचं पण बघा साल नाही काढले, म्हणजे अगदी आपल्या ऑथेंटिक पद्धतीनेच हे कालवण करतोय. हे आपण फोडणीला घालणार आहोत. मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या थोड्याशा तेलावर अशा परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. परतून झाल्या की ह्याच्यात आपण आता हळद घालणार आहोत. नंतर 2.5 ते 3 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय, तो देखील तेलावर छान परतून घेऊया. कधी पण मसाले असे तेलावर परतून घेतले ना का छान कालवणाला कमी तेल असलं तरी तरी येते. नंतर हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे, हे ॲड करणार आहोत. जवळपास 8 ते 10 चमचे मी हे सुकं खोबऱ्याचं वाटण घेतलं, कारण का हा अख्खा काटा आपण गोळीचा घेतलाय म्हणून. वाटण देखील तेलासोबतच व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झालं की आपण आपल्या गरजेप्रमाणे पाणी ॲड करणार आहोत. यात जवळपास 2 ते 2.5 ग्लास एवढं मी पाणी ॲड केलंय. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्या ग्रेव्हीमध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर ही 4 ते 5 कोकमाची टापं घेतली आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिंच पण यूज करू शकता, पण मी गोळीच्या कालवणात कोकमच यूज करते. आणि थोडीशी उकळी काढून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या ह्या गोळीच्या काट्याच्या आमटाला चांगली उकळी आली आहे. आता एक एक करून हे काट्याचे पीस आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. आणि हा ना ह्याला तऊस असं म्हणतात, म्हणजे जो डोक्याचा भाग थोडासा येतो ना काट्याला तो आहे, तो पण खायला खूप छान लागतो. आता हे कालवण आपण थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. गरज लागली तर गरजेप्रमाणे आपण कमी जास्त पाणी ॲड करू शकतो, पण हे बघा मच्छी अगदी व्यवस्थित त्याच्यात ॲडजस्ट झाली आहे, म्हणून जास्त रस करायची पण गरज नाही. आता ह्याला उकळी यायची आपण वाट बघूया. हे बघा आपल्या ह्या काट्याच्या आमटाला छान उकळी आली आहे. थोडंसं मी असं हलवून घेतलं फक्त. आणि आता झाकण देते. लो टू मीडियम फ्लेमवर 7 ते 8 मिनटं आपल्याला ही मच्छी शिजवून घ्यायची आहे. आणि हे बघा तुम्ही बघितलं असेल झाकण दिल्यावर मी थोडासा गॅप ठेवलाय, कारण का गॅप ठेवायचा नाही तर आपलं कालवण पूर्ण ओतून जाईल. आता गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमवर ठेवते आणि हे मच्छी आपण चांगली शिजवून घेऊया. 8 ते 10 मिनटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे काट्याचं कालवण रेडी झालंय. ह्याच्यात कोथिंबीर ॲड करते आणि हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेणार आहोत. हे बघा मच्छी पण अगदी व्यवस्थित आपली शिजली गेली आहे. आता रेडी झालेलं हे कालवण आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते, कारण का छानशी उकळी पण आली आहे ह्याला. सुंदर असं तयार झालेलं हे आपल्या गोळीच्या काट्याचं कालवण किंवा गोळीच्या काट्याचं आंबट आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता जेवढा दिसायला हा काटा छान आहे तेवढंच टेस्टला पण हे कालवण खूप सुंदर लागते. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे गोळीच्या काट्याचं आंबट आवडलं असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे गोळीच्या काट्याचं आंबट घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा गोळीचा काटा कसा झालाय ते. तुम्हाला जर मी बनवलेला हा गोळीच्या काट्याच्या आमटाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.